नाही, महादेवाला व्हायचं असतं.
हे मित्र हो, आमच्या झाडाला बघा ब्रह्मकमळ आलेलं आहे. हे बघा ब्रह्मकमळ कसं दिसतंय, एकदम छान खुशबू पण आहे, खूप सुगंध भारी येतो याचा. दोन आलेत, दोन हो का, खाली एक आहे, तीन आले होते, एक आमच्या इथल्या लहान मुलीने तोडलं आणि आता दोन राहिलेले आहेत.
तीन आलते, तीन
हे बघा, दरवर्षी आमच्या झाडाला ब्रह्मकमळ येत आहे. हे बघा, आम्ही पूजा पण केली हो का, हे पूजाचं ताट आहे. हे बघा, पूजा करून आता आम्ही हे महादेवाच्या पिंडीला वाहायला नेणार आहोत. आता पाऊस पडतो इकडे, तरी आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरामध्ये हे ब्रह्मकमळ पिंडीवरती ठेवायला. हे बघा कसं दिसतं आतनं, हो का. हे बघा ब्रह्मकमळ, ब्रह्मांड बघा, ब्रह्मांड दिसलं का ब्रह्मांड?
ब्रह्मांड. हो का, इथे इथं ब्रह्मांड दिसत इथे इथे दुधात आहे
हे बघा, हे बघा कसं आहे ब्रह्मांड, बघा कसं आहे ब्रह्मांड आतमध्ये बघा ब्रह्मकमळमध्ये छान दिसते की नाही. आणि एवढा भारी सुगंध सुटला ना इथे एवढ्या लोकेशनमध्ये.
पप्पा, काय आलंय?
हे बघा वंश सुद्धा आलेला आहे बघा ब्रह्मकमळ पाहायला.
काय आलंय?
हा, ब्रह्मकमळ आलेलं आहे ना, आता आपण पूजा करायला नेतोय ना तिकडे.
ब्रह्मकमळ.
मम्मी पण घेणार आहे का आपली?
हो, सगळेच घ्यायचं आता आपण ब्रह्मकमळ.
अच्छा.
ठीक आहे, चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आता चला मंदिरात,
आता आम्ही निघालो मंदिरामध्ये.
चला तर मग.
आता आम्ही आलेलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. हे बघा, हे नंदी महाराज आणि हे महादेवाचं मंदिर. आता ते मंदिराची चावी घेतात. एक मिनिट.
बारकी दोन कॅमेरे आहेत, त्याच्यातून दोन द्या बघा, लॉक करून लगेच द्या मला.
बर बर. हर हर महादेव. बर बर काका, देतो तुम्हाला चावी. हे बघा नंदीच महाराज आणि हे महादेवाचं मंदिर. आता चावी भेटली आपल्याला, उघड. आता लॉक उघडलंय. आता आपण महादेवाच्या मंदिरात चाललोय. त्याच्या आधी आपण एकदा घंटी वाजवूया, घंटी. हो का. हर हर महादेव. हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे आपलं. हे महादेव महाराज.
माचीस आहे का बघ.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कसं आहे आपलं महादेवाचं मंदिर, हे बघा.
अगरबत्ती आणि पेटवून तिथनं देव.
आता वंश आणि हे बसलेले आहेत.
अगरबत्ती कुठे?
तसं जाऊन येईल लागलो त्याच्यावरनं वंडू.
हे बघा, महादेवाच्या मंदिरामध्ये आता पूजा करते निकिता. पूजाला बसली फुलं व्हायला. हे बघा हसती कशी बघा. वंश गेला तिकडे अगरबत्ती पेटवायला. आणि हे आमच्या इथले बघा नंदी महाराज पण बाहेर आहेत. हो का, दिसले का नंदी महाराज? हा, हे पूजा चालू आहे आता, महादेवाच्या पिंडीची पूजा.
हे महादेव डमरू पण आहे बघा इथे, गणपती बाप्पा पण आहेत. हे बघा ब्रह्मकमळ आता ठेवते निकळला महादेवाच्या डोक्यावरती. हे बघा ठेवलेले आहे ब्रह्मकमळ. एक ती ठेवणार आहे आणि एक मी ठेवणार आहे. हां, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघा, हे ब्रह्मकमळ आता ठेवलं. ब्रह्मकमळ पडलं बघा आता थोडं खाली. निकिताने काहीतरी नवस मागितला वाटतं, कौल दिलेला दिसतोय महादेवाने. हां, हे ब्रह्मकमळ, हे शंभू महादेवा डोगाचं ठेवलेलं आहे बघा इथं ब्रह्मकमळ असं.
बाप्पा तो नाही ना रक्त लागले.
नाही नाही, ब्रह्मकमळ असं ठेवलेलं आहे. आता पाय पडतो मी. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
तिकडं
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
पिंटे इथं.
मित्रा हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असं लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा वंश पण आलेला आहे बघा, वंशने पण पाया पडलेला आहे महादेवांच्या. ठीक आहे, आता चला बाय बाय.